नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत खेळू करू शिकू या पाठ्यपुस्तकातील इयत्ता चौथीचा पा घटक म्हणजे आरोग्य. मग आरोग्यामध्ये आपण पाहणार आहोत शारीरिक स्वच्छता, परिसर स्वच्छता, आहार, विश्रांती, झोप आणि वाईट प्र वाईट सवयींना कसा प्रतिबंध लावायचा. तर आपल्याच वर्गातील ही विद्यार्थिनी शारीरिक स्वच्छता कशी ठेवायची हे आपल्याला थोडक्यात सांगेल.
दात स्वच्छ ठेवायचे, आंघोळ करायची, केस विंचरायचे, नखे काढायचे व शूज घालायचे.
Very good. पहा मुलांनो, हिने अतिशय सुंदर पद्धतीने शारीरिक स्वच्छता म्हणजे काय, तर रोजच्या रोज आंघोळ करणे, त्याच पद्धतीने आपले जे प पाच इंद्रिय आहेत त्यांची स्वच्छता करणे, त्यानंतर नखे कापणे, त्यानंतर व्यवस्थित केसांना तेल लावणे, कोंब करणे, त्याच्यानंतर आपण पाहिलं की शरीराचबरोबर कपडे देखील स्वच्छ घातले पाहिजे. यानंतर पुढील आपल्या विद्यार्थिनी येणार आहे, ती आपल्याला सांगणार आहे की परिसर स्वच्छता कसा ठेवायचा. परिसर स्वच्छता ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर परिसरामध्ये होणारा कचरा आणि त्याची विल्हेवाट कशी लावायची. तर या ठिकाणी तिने काही विभाजन कसं करायचं या ठिकाणी वेगवेगळ्या कॅनमध्ये तिने आणलेलं आहे. हां, सांग बाळा.
हे आहे सुका कचरा, हे आहे ओला कचरा, ही आहे इलेक्ट्रिक कचरा, हे आहे गाता कचरा.
हां, Very good. पहा मुलांनो, कचऱ्याची विल्हेवाट कशी करता येईल सोप्या पद्धतीने तिने समजून सांगितलंय. त्यानंतर पुढील विद्यार्थी येत आहे आणि तो आपल्यासमोर आहार, संतुलित आहार, चांगला आहार कसा घ्यावा, बाहेरचे अन्नपदार्थ का खाऊ नयेत हे आपल्याला तो सांगेल.
मिठाचे अतिसेवन टाळावे. रोज ताजे अन्न खावावे. रो भरपूर पाणी प्यावे. फळभाज्या, पालेभाज्या, कडधान्य, तृणधान्य आणि तेलबियांचा संग्रह करावा. उघड्यावरील पदार्थ खाणे टाळावे.
Very good. पहा मुलांनो, त्यांनी थोडक्यातच सांगितलंय की संतुलित आहार म्हणजे काय आणि आपल्याला आवडतं परंतु आपण ते टाळलं पाहिजे, असं म्हणजे उघड्यावरचे पदार्थ आपण खायला नकोत. Very good. यानंतर विश्रांती आपल्या शरीरासाठी का महत्त्वाची आहे हे आपल्याला सांगेन.
शारीरिक कामे झाल्यानंतर थकलेल्या शरीराला विश्रांतीची गरज असते. दररोज सात ते आठ झोप घे सात ते आठ झोप घेतल्यास शरीर ताजेतवाने होते.
Very good. आपलं पहा, शरीर देखील एक मशीनप्रमाणे आहे आणि ते देखील थकत असतं. त्यामुळे किमान शरीरासाठी सात ते आठ तास झोप असणे कसं असतं तर गरजेचं असतं आपल्या शरीरासाठी आणि त्यानंतर आपण पुन्हा ताजेतवाने होत असतो. पुढील विद्यार्थी आपल्याला सांगणार आहेत वाईट सवयी कोणत्या आणि त्याचा आपण प्रतिबंध कसा घालावा.
ज्या स ज्या सवयी ज्या सवयी दुष्ण दुष्ट प्रनि परिणाम परिणाम करतात त्याला वाईट स वाईट सवयी म्हटले जाते.
बरोबर. ज्या सवयींमुळं आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतो, बरोबर, आपण आजारी पडतो, त्याला आपण काय म्हणतो? वाईट सवयी म्हणतो. आता आपण पाहतोय की कोरोनापासून आपण मोबाईलचे एक व्यसनी झालेलो आहोत. तर हळूहळू आपल्याला काय करायचं आहे, टी व्ही, मोबाईल यापासून आपल्याला स्वतःला लांब राहायचं आहे. अतिशय सुंदर. या सर्व मुलांनी आपल्याला काय केलेलं आहे, या वेगवेगळ्या गोष्टीतून आपण काय केलं करणार आहोत, अभ्यास कसा करावा, आपल्याला या सगळ्या गोष्टींमधून त्यांनी अतिशय थोडक्यात असं समजून सांगितलेलं आहे. धन्यवाद.